नमस्कार, कलाकार कट्टामध्ये तुम्हा सर्व कलाकारांचं आणि प्रेक्षकांचं स्वागत. सध्या चालू असणारी स्टार प्रवाहावरची मालिका लग्नानंतर होईलच प्रेम. मृणाल दुसानीस, ज्ञानदा रामतीर्थकर, Vijay Andalkar आणि विवेक सांगळे हे कलाकार या मालिकेत मुख्य भूमिकेमध्ये दिसून येत आहेत. आज आपण या मालिकेतील parth ही भूमिका साकार करणाऱ्या Vijay Andalkar या कलाकाराबद्दल जाणून घेणार आहोत. विजय या मालिकेच्या आधी आपल्याला अनेक मालिका आणि चित्रपटांमध्ये दिसून आला. तो याआधी स्टार प्रवाहावरील पिंकीचा विजय असो या मालिकेमध्ये दिसून आला होता. युवराजची भूमिका त्यानं उत्तम साकार केली होती. विजयच्या सुरुवातीच्या काळात बोलायचं झालं तर त्याने सुरुवातीच्या काळात महाराष्ट्राचा सुपरस्टारपासून केली. MPSCची तयारी करत असताना असंच तो सहज एका मित्राबरोबर महाराष्ट्राचा सुपरस्टार या कार्यक्रमाच्या ऑडिशनसाठी गेला आणि तो तिथं सिलेक्टही झाला आणि त्यानंतर पुढं 5 ते 6 फेऱ्यांमध्ये सुद्धा तो सिलेक्ट झाला होता आणि त्यानंतर त्याला ढोल ताशे या चित्रपटासाठीची ऑफर मिळाली आणि तो अभिनयाकडे वळाला. विजय त्यानंतर अनेक चित्रपटांमध्ये सुद्धा दिसून आला. झी मराठीवरील स्वराज्यरक्षक संभाजी या मालिकेमध्ये जाधवरावांची भूमिका त्यानं उत्तम साकार केली होती. त्यानंतर मिस्टर अँड मिसेस सदाचारी, 702 दीक्षित, शिमगा, घंटा, येरे येरे पैसा यांसारख्या मराठी चित्रपटांमध्ये त्यानं भूमिका साकार केली. तर गोठ, वर्तुळ, प्रेमा तुझा रंग कसा या मालिकांमध्ये त्यानं काम केलं. झी मराठीवरील लग्नाची वाईफ वेडिंगची बायको या मालिकेमध्ये तो प्रमुख भूमिकेमध्ये दिसून आला. त्याचबरोबर या मालिकेमध्ये त्याला आयुष्याची जोडीदार सुद्धा सापडली. या मालिकेमध्ये प्रमुख भूमिकेत असलेली रुपाली झनकार हिच्याबरोबर त्याला प्रेम झालं आणि त्यानं 2021मध्ये लग्न सुद्धा केलं. यापूर्वी 2017मध्ये त्याचं पूजा पुरंदरेबरोबर लग्न झालं होतं, पण काही कारणास्तव हे लग्न टिकू शकलं नाही आणि त्यानंतर पुन्हा एकदा त्यानं रुपालीशी लग्न केलं. विजय आणि रुपाली यांना एक कन्यारत्न देखील आहे. तर विजय यांचा अभिनय तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या वेगळ्या बातम्या आणि त्याचबरोबर कलाकारांची माहिती जाणून घेण्यासाठी कलाकार कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.